सांस्कृतिक कला मंडळ नवीन नाशिक आयोजित नववर्ष स्वागतानिमित्त भव्य स्वागत यात्रा निघाली. अंबिका मित्र मंडळ शैक्षणिक सामाजिक संस्था संचलित डॉक्टर DA Sahir प्राथमिक विद्यालय, डॉक्टर शालिनीताई बोरस्ते विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वागत यात्रेत भाग घेतला. मिरवणुकीत सहभागी झालेल्या व सजवलेल्या बैलगाडीवर गुढी उभारण्यात आली होती. राष्ट्रपती शौर्य चक्र पदक प्राप्त मेजर जयेश शर्मा या बैलगाडीतून मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीच्या अग्रभागी ढोलपथक.
डॉक्टर शालिनीताई बोरसे विद्यालय, दौलतनगर येथून प्रारंभ झाला. उत्तमनगर, पवननगर परिसरात फिरून पवननगर मैदानात समारोप झाला. संस्थेचे सचिव अमोल पाटील यांनी या उपक्रमाची माहिती दिली.
नूतन वर्ष मराठी अस्मितेचा या ठिकाणी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी अंबिका मित्रमंडळ संचलित डॉक्टर शालिनीताई बोरसे माध्यमिक विद्यालय, माध्यमिक विद्यालय सिडको वसाहत, डॉक्टर DSI प्राथमिक विद्यालय, शिवमुद्रा युवा प्रतिष्ठान तसंच सिडकोतील अनेक सामाजिक संस्था या ठिकाणी सहभागी झाले. अतिशय सर्व पदाधिकारी संस्थांचे या ठिकाणी आले आणि अतिशय चांगला शांततापूर्ण वातावरणात हा सोहळा संपन्न होत असताना या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीचे नृत्य या ठिकाणी सादर केले. आदिवासी नृत्य असत, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी जे राजेश वर्मा म्हणून या देशाचं शौर्यचक्र या ठिकाणी त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते मिळालं, ते या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण या ठिकाणी आज होते आणि त्यांच्या हस्ते नारळ वाढून या गुढीपाडव्याच्या स्वागत यात्रेला सुरुवात करण्यात आली. नूतन वर्षाचं स्वागत या निमित्त आपणा सर्वांना, सिडकोवासियांना सर्वांना मी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
राष्ट्रपती शौर्यचक्र पदक प्राप्त मेजर जयेश शर्मा यांनी मार्गदर्शन केले.
पण विद्यार्थी जे आता सुद्धा आमच्या पण शिक्षण कधी संपत नाही, तर विद्यार्थी दशा तो हमेशा के लिए ही है, मरते दम तक इंसान के. पण सांगू इच्छितो की पालकांची भूमिका खूप मोठी आहे. आपल्या मुलांना आपल्या मर्जीने नका सांगू की त्यांना की डॉक्टरी बनना आहे या इंजिनिअरिंग बनना आहे. त्यांचा कल कुठे आहे, त्यांची आवड कुठे आहे, त्याच्यात त्यांची मदत करा. They should be the topper of whatever field they choose. सुख समृद्धीच्या, उत्तम आरोग्याच्या आणि भरभराटीच्या जावो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी अंबिका मित्र मंडळाचे संचालक बाळासाहेब पाटील, अमोल पाटील, सांस्कृतिक कला मंडळाचे उदय सोनवणे, रवी जत्रावार, स्वप्नील अमृतकर यांच्यासह शाळेचे प्रशासन अधिकारी प्रवीण चित्ते, RP Sonawane, मुख्याध्यापक SS Bhalerao, Vidya Patil, RM Patil, MD Hyalij, Kishor Chaudhari, Nita Patil, BJ Patil, Pratibha Ghorpade आदींनी प्रयत्न केले. यावेळी राजेंद्र कदम, किरण क्षत्रिय, अप्पासाहेब उपासनी, चेतन शेलार, निलेश शेलार, राजेश पंडित, राहुल रायकर, सुनील मेढेकर, आनंद कवळे, विजय पाटील, जी भाऊ बच्छाव, कैलास खैरनार, सागर परदेशी, कपिल वाणी आदींसह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मिरवणुकीत संस्थेचे सचिव अमोल पाटील, मुख्याध्यापिका विद्या पाटील, मुख्याध्यापक देसले भालेराव, समन्वयक ह्याळी सर यांच्यासह संस्थेच्या शाळांमधील विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.